प्रमाणे या नगरीचे लोकप्रिय नगराध्यक्ष मान्य मोगला ज्यांना शिरसेन यांनी बोलावं अशी सगळ्यांची आपल्या सगळ्यांची सूचना असल्यामुळे मोगला ज्यांना विनंती करतो की आपण कृपया या ठिकाणी लोकनेता कैलासवासी सन्माननीय खासदार वसंतराव चव्हाण साहेब लोकनेता कैलासवासी बसण्याच्या निदमार साहेब यांच्या प्रतिमेस प्रथमचा नतमस्तक होतो या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वांचं नाव घेणं शक्य नाही वेळ कमी आहे त्यासाठी मी सर्वांचा माफी मागतो या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष अध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धन सपता साहेब नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार रवींद्र वसंतराव चव्हाण साहेब व सर्व सन्मानी व्यासपीठ या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे गुर्जर वर्ग या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे माता आणि भगिनीनो आज गेल्या मागच्या वेळेस ज्याप्रमाणे दोन हजार सोळाला माझ्यासारख्या एका गरीब कुटुंबातल्या चशाच्या मुलाला आपण सर्वजण आपल्या ताकदीनं आपण मला निवडून दिला मागच्या वेळेस आपण आपण समोरचा व्यक्ती पाच ते सात कोटी खर्च केला पण आपल्या सर्वांच्या आशीर्वादाला आपल्या सर्वांच्या ताकदीनं मला माझ्यासारख्या माणसाला आपण सर्वजण निवडून दिला आज गेल्या पंधरा वीस दिवसापासून आपण पाहिलो कैलासवासी लोकनेते असलेल्यांना निरमर साहेब यांच्या धर्मपत्नी आमची मातोश्री या देगलू नगर परिषदेमध्ये जेव्हा ओबीसी महिला झालं तेव्हा या ठिकाणी या दनदार या कैलावासी मसाले निलमा बोट हातात बोट लावून आणि सर्वांनी या या ठिकाणी असलेले बालाजी टेकाळे असतील या ठिकाणी उपस्थित असलेले बालाजी टेकाळे नंदू यांना शाखावर लक्ष्मीकांत पद्धमवार व सर्व या ठिकाणी यांच्या उपकार खरं पद्धती त्यांनी जिंदगीभर विसरू नये पण जेव्हा आमची मातोश्री मनोरमा श्रीमती मनोरमा नीलमल यांचं जेव्हा नाव आलं त्यांना आधार सोडून त्यांनी अजित पवार गटामध्ये प्रवेश केलं पण देगलूरची जनता सर्व माझी माता भगिनी सर्व आमची मातोश्री श्रीमती मनोरमा ताई ताईसोबत आम्ही भक्कम या ठिकाणी उभा टाकणार आहोत उभं टाकल्यावर केला ताई सगळ्या सगळं आता केला या ठिकाणी जे लोक जे भरायची टेका असतील त्यांच्याकडे क्लब आहे बटका आहे या ठिकाणी नंदुशाकारा असतील त्यांच्याकडे बटका आहे आयपीएलचा सट्टा आहे आज बब्ल्यू टेकर असतील त्यांच्याकडे क्लब आहे या सर्वांना जागा दाखवण्यासाठी आपल्या त्यांच्याकडे आपण पैसे घ्यावं पण श्रीमती मनोरमना महत्व शिरता महत्वाची आहे ब आपण सर्वजण मतदान करावं या ठिकाणी आपल्या खर तर आपल्या मनोरमो श्रीमती मनोरमाता आहे ना मतदानाच्या रूपामध्ये आपण कैलासवासी लोकनेते मस्त निलं यांच्या यांना खरे श्रद्धांजली वाहण्यासारखं आपल्याला वाट हो, होते या ठिकाणी सर्व आपल्या आशीर्वादानं या ठिकाणी जेवढे या ठिकाणी उपस्थित आहेत सर्व आमचे गोरगरे या ठिकाणी माता आहेत या ठिकाणी सर्व बहीण आहेत या ठिकाणी सर्व बंधू आहेत या, या सर्व गुरुजनांच्या ताकदीवर आम्ही हे हा नगरपालिकेचं विलेक्षण या ठिकाणी आपण लढवणार आहोत आणि शंभर टक्के साहेब या ठिकाणी विजय राहिल्याशिवाय आम्ही बसणार नाही शंभर टक्के विजय देगलू नगर परिषदेमध्ये काँग्रेसचा झेंडा फडकणार आहे या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपलं सर्वांचा मी आभारी आहे जय हिंद जय महाराष्ट्र काँग्रेस